पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन विक्री व्यवहाराच्या विरोधात सकल जैन समाजाच्या वतीने सोमवारी nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनातून सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टच्या संपत्तीच्या बेकायदेशीर विक्रीच्या व्यवहारावर प्रकाशझोत टाकण्यात आला आहे. जैन समाजाच्या बोर्डिंग जमिनीच्या विक्रीचा व्यवहार रद्द करावा या मागणीसाठी सोमवारी सकल जैन समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अशोक स्तंभावरून मोर्चाला सुरुवात झाली होती. मोर्चात श्री दिगंबर जैन तीर्थक्षेत्र, श्री जैन सेवा संघ यासह विविध जैन संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आपणा सर्वांना ठाऊक आहे का जो HNDचा जो हॉस्टेलचा विषय आहे तो आत्ता ऐरणीवर आहे आणि त्याच विषयाच्या अनुषंगाने सकल जैन समाज, भारतीय जैन संघटना, जैन सोशल ग्रुप आणि समस्त युवा वर्ग यांनी एकत्रित येऊन जो आज आंदोलन केलं आहे, याला सर्वात मोठं कारण असं का कालही या आंदोलनाला नियोजन हे मागील 4 दिवसापासून चालू होतं. जरी काल यांनी रद्द झालं असं गोखलेंकडनं ट्विट आलं असेल तरी त्याला अजून कायदेशीर बाब पूर्ण चेक करण्यात येईल. आमचा एकच मुद्दा आहे का हा सामाजिक आस्थेचा विषय आहे, आमच्या सर्वांचा एक आस्थेचा विषय आहे आणि हा विषय याच्यात सरकारने आणि बाकी सर्व सिनियर लोकांनी विचार करून या विषयाला हात घालून हा विषय रद्द करण्यात यावा, लवकरात लवकर रद्द करण्यात यावा, नाहीतर यानंतर या आंदोलनाचा प्रक्षोभ सर्व ठिकाणी दिसेल आणि वाढेल.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.